नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा करावा. नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अर्ज नेमका कसा भरायचा? एक जुलैपासून हे अर्ज सुरू होणार होते. मग या योजनेसाठी जी अर्ज प्रक्रिया आहे ती नेमकी कशी आहे, अर्ज कुठे भरायचा, अर्ज भरताना कागदपत्रे कशा पद्धतीने अपलोड करायची, अर्ज भरण्यासाठी जी वेबसाईट आहे किंवा लिंक आहे ती कोणती आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील, जी काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल, आपण ती या चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहोत. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आज आहे एक जुलै. तर बघूया एक जुलैची काय अपडेट आहे. तर बघा मित्रांनो, सर्व अंगणवाडी सेविकांना अशा प्रकारच्या सूचना आलेल्या आहेत मुख्यमंत्री माझी बहीण योजनेबाबत. मित्रांनो, या सूचना काल आलेल्या आहेत, प्रत्यक्षात अजून अर्ज सुरू झालेले नाहीत. आता या सूचना काय आहेत त्या एकदा समजून घ्या. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सूचित करण्यात येते की आज महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषित केलेली आहे. यामध्ये महिलांना किती रुपये मिळणार आहेत, तर दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला दिले जाणार आहेत. आता या ठिकाणी नेमक्या सूचना काय आहेत ते एकदा आपण बघू, म्हणजे जे महत्त्वाचं आहे ते आपल्याला समजेल. आता नेमक्या काय सूचना आहेत ज्या महत्त्वाच्या त्या आपण समजून घेऊ. ही योजना याच महिन्यात चालू होणार आहे. सदर योजना महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत राबवली जाणार आहे. याच्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे: एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील ज्या महिला असतील, परित्यक्त्या असतील, विधवा असतील, अशा प्रकारच्या महिलांसाठी ही योजना आहे आणि त्या महाराष्ट्रातील रहिवासी असल्याचं एक अधिवास सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. कागदपत्रांचा एक व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला आहे. पुन्हा एकदा ही कागदपत्र कशी काढायची त्याचा व्हिडिओ देखील आपण आजच या आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. आता जी सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे ती बघा. सर्वात पहिले अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपली नोंदणी या योजनेअंतर्गत पुढील आठवड्यात म्हणजेच सोमवार ते बुधवारपर्यंत शंभर टक्के करून घेण्याचं उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे.
सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नोंदणी सदर नारी शक्ती दूत ॲपमध्ये करून घेण्याची जबाबदारी अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्यावर सोपवण्यात आली आहे. नोंदणी करत असताना या ठिकाणी नारी शक्ती दूत नावाचं ॲप अंगणवाडी सेविकांसाठी देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, प्रत्यक्षात मी पुन्हा एकदा सांगतोय, अर्ज सुरू झालेले नाहीत. कुठलंही ॲप तुमच्या मोबाईलमध्ये आता लगेच डाउनलोड करून ठेवू नका. या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला सन दोन हजार पंचवीसपर्यंत वैध असणारा असावा, जो तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. पतीच्या नावाचा असेल किंवा कुटुंबातील कुटुंब प्रमुखाच्या नावाचा, जन्माचा दाखला किंवा डोमेसाईल प्रमाणपत्र. आता आपला अर्ज भरताना नेमके कोणकोणते ऑप्शन यामध्ये आहेत हे आपल्याला कळेल. त्यानंतर रेशन कार्डची झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. रेशन कार्डच्या ऑनलाईनची झेरॉक्स पण तुम्ही काढू शकता आणि फिजिकल रेशन कार्डची पण झेरॉक्स काढू शकता. अट एवढीच आहे की रेशन कार्डमध्ये नाव असले पाहिजे. आता जर ऑनलाईनला असेल आणि रेशन कार्डच्या पुस्तकावर नसेल तर चालून जाईल, परंतु ऑनलाईनला ते रेशन कार्डमध्ये त्या महिलेचं नाव असायला पाहिजे. त्यानंतर आधार कार्ड लागणार आहे आणि लाभार्थीच्या नावाने बँक पासबुकची झेरॉक्स लागणार आहे. ही सर्व माहिती ॲपमध्ये अंगणवाडी सेविका यांनी भरायची आहे. सोबत आधार कार्ड असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविकेला गावातील आशा वर्कर, बचत गटांच्या महिला यांनासुद्धा या योजनेबाबत माहिती देऊन नारी शक्ती दूत ॲप यांना प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून या योजनेकरता अर्ज करायला सांगावे, अशा प्रकारच्या सूचना आहेत मित्रांनो. तसेच गावातील इतर पात्र असणाऱ्या एकवीस ते साठ वयोगटातील महिलांनासुद्धा आवश्यक कागदपत्र तयार करून गावातील सेतू केंद्रातून किंवा ग्रामसेवकांच्या माध्यमातून सदर योजनेअंतर्गत अर्ज किंवा माहिती भरणे याबाबत जनजागृती अंगणवाडी केंद्रामध्ये माता सभा घेऊन उद्यापासून करावी. एक ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये गावातील कोणतीही एकवीस ते साठ वयोगटातील पात्र असणारी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी घ्यावी. गावातील जेवढे ग्रुप असतील त्या सर्व ग्रुपमध्ये या योजनेबाबत माहिती टाकावी. काही आवश्यकता असल्यास त्यांना बाल विकास प्रकल्प अधिकारी तसेच संबंधित बीटच्या पर्यवेक्षिका यांचा मोबाईल नंबर देण्यात यावा. या सूचना देण्यात आल्या आहेत.
या चॅनलवर आपण लाडकी बहीण योजनेबद्दल जे जे काही अपडेट येतील, वेळोवेळी जी काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल ती या चॅनलच्या माध्यमातून आपण देत राहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.